मी पुन्हा एकदा सांगतो, आता घाटाचं उद्घाटन होईल, नक्कीच बैलगाडा शर्यतीला तुम्ही बैल घ्या, परंतु त्या बैलाला बैलाची यसत पकडायला आपलं पोरग चटकं बनवा, नाहीतर टेम्पोवर सगळी रोजन यायची काही कामाची नाही.
माजी सैनिक राजाराम पिल्लर यांच्याकडून पाचशे रुपये इनाम चालू कुस्तीला.
मी आवर्जून सांगेल, पुन्हा एकदा सांगतोय, पोरं तयार करा. कोरोनाने दाखवून दिलं, जो शरीराला मनाला मनगटाला मजबूत आहे तो ठरला, भित्र्या काळजाची ती गेली. एवढा मोठं संकट मानवजातीवरती येऊन गेलं, अनेक तालमी बंद पडल्या, माणसातला माणूस उठला आणि पुन्हा एकदा त्याच्यावरती माणूस उभा राहिला. संतोष वाळकेचे दोन हजार रुपये या गोष्टीवरती.
संतोष तानाजी वाळके यांच्याकडून दोन हजार रुपये. वरिष्ठ पोलीस निरीक्षक डबल साहेब यांच्याकडून एक हजार रुपये. आशुतोष वाळके यांच्याकडून एक हजार रुपये.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक नमा संतोष तानाजी वाळके यांच्याकडून या कुस्तीवर गदा पण आहे आणि त्यांचे दोन हजार रुपये पण आहे जमा झालेले आहे.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक डबल साहेब यांच्याकडून एक हजार रुपये. राजाराम पिल्लरे माजी सैनिक यांच्याकडून पाचशे रुपये.
प्रवीण प्रवीण शेठ वाळके यांच्या वाढदिवसानिमित्त हिंद केसरी पैलवान अभिजित कटके आणि महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सौरभ जाधव यांच्याकडूनही दोन हजार रुपये.
आशुतोष वाळके, किशोर गायकवाड यांच्याकडे जमा करा पैसे.
प्रवीण शेठ वाळके यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पैलवान अभिजित कटके आणि महाराष्ट्र अहो थांबा की जरा, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सौरभ जाधव यांच्याकडूनही दोन हजार रुपये घेऊन जा, त्यांनी काढून ठेवलेले आहे.
सतीश वाळके यांच्याकडून एक हजार. लक्ष्मण वाळके यांच्याकडून एक हजार. आशुतोष वाळके यांच्याकडून एक हजार.
चेअरमन संजय शेठ गायकवाड यांच्याकडून दोन हजार रुपये.
महादेव परांडे एक हजार.
प्रवीण शेठ वाळके यांच्या वाढदिवसानिमित्त हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिजित कटके आणि महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सौरभ जाधव यांच्याकडून दोन हजार रुपये जमा झालेले आहेत.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक ढामण साहेब यांच्याकडून एक हजार. संतोष तानाजी वाळके यांच्याकडून दोन हजार. लक्ष्मण सोपानराव वाळके यांच्याकडून एक हजार. आशुतोष वाळके यांच्याकडून एक हजार. महादेव परांडे यांच्याकडून एक हजार. किरण शेठ डावे यांच्याकडून पाचशे रुपये.
नवनाशे नवना नवनाशे नुसत्या गदा मोकळ्या द्यायच्या नाहीत, पुढच्या वर्षी पोरग तालमीत पाहिजे.
भाऊसाहेब काटे पाचशे रुपये. प्रवीण वाळके दोन हजार.
खऱ्या अर्थानं येणारी पिढी आपल्याला घडवायची असेल तर त्याच्यासाठी आपली पोरं तालमीत जायला पाहिजे. ज्या दिवशी बियर बारकडे वळणारी पावलं तालमीकडे वळतील ना, त्या दिवशी हा भारत महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. काळाची गरज आहे.
भारत स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला. कुस्तीचा राजाश्रय संपला आणि कुस्ती लोकाश्रयावरती आली. आणि खऱ्या अर्थानं पुण्यामध्ये
शांतारामजी वाळके.
स्वर्गीय नामदेवराव सदाशिवराव मोहोळ उर्फ मामासाहेब मोहोळ यांनी पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली.
या ठिकाणी गायकवाड साहेब, दोन मिनिटं.
बोला.
या ठिकाणी युवा नेते प्रवीण शेठ वाळके यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे वडील शांताराम हरिभाऊ वाळके यांच्याकडून हिंदकेसरी अभिजित कटके यांना अकरा हजार रुपयाचा मानधन या ठिकाणी देण्यात येणार आहे. तरी त्यांना विनंती, आपण या ठिकाणी स्टेज आखाड्यामध्ये यायचंय. हिंदकेसरी अभिजित कटके, आपणास विनंती, आपण या.
खजिनदार सचिनजी वाळके यांच्याकडून चालू कुस्तीवर दोनशे रुपये. गायकवाड साहेब.
किशोर गायकवाड यांच्याकडून पाचशे रुपये. सचिन वाळके दोनशे रुपये. राजाराम निलरे पाचशे रुपये, माजी सैनिक.
संतोष. ट्रॉफी द्या. अध्यक्ष राजूशेठ वाळके यांचे पाचशे रुपये चालू कुस्तीला.
भैरवनाथ उत्सव कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र वाळके यांच्याकडून पाचशे रुपये चालू कुस्तीला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक धमन साहेब यांच्याकडून एक हजार, आशुतोष वाळके यांच्याकडून एक हजार, लक्ष्मण वाळके यांच्याकडून एक हजार,
ट्रॉली. मोन्ना आणि संतोषला कुस्ती करा.
संतोष तानाजी दोन हजार.
शबास. हो, छडी टाकण्याचा प्रयत्न होता संतोष जगतापचा. हो, छडी टाक. अरे बा- स्वर्गीय वस्ताद दत्ताभाऊ वाघमारेचा पट्टा छडी टाकण्यावरती विजय झाला.